नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचे आहे. विनंती आहे व्हिडिओ पूर्ण बघा. पहिल्यांदा संबंध ठेवताना रक्तस्राव होतो का? लग्नाआधी हे सर्व पाहिलेली, केलेली, अनुभवलेली मुले लग्नानंतर असुरक्षित फील करतात. लग्नाच्या आधी त्यांना याची कल्पना असते, त्याबद्दल थोडी मानसिक तयारी देखील केलेली असते, पण तरी देखील आपल्या वाट्याला उष्ट नको असे वाटत असतं. हे त्याच्या आईवडील, बहीण, भाऊ सर्वांना वाटतं. स्वतःच्या मुलींनी किती रंग उधळलेत विचारलं तर मूग गिळून गप्प बसतील. हे प्रमाण स्वयंघोषित उच्चभ्रू सोसायटीत जास्त आहे. बोलताना मात्र खूप आदर्शवादी असल्याचे दाखवून ढोंग करतील, देतील. लग्न झाल्यावर सर्वात कठीण परीक्षा ही पहिल्या कित्व हे देवालाच माहीत मधुचंद्राची रात्र असते. या चंद्राचा मधुकर आपणच असू दे रे देवा असा 84 कोटी देवाचा धावा करत तो सत्व परीक्षेला सामोरे जातो. ही परीक्षा मुलींपेक्षा मुलांची जास्त असते, कारण मुलगी जे आहे तेच असणार. ज्यावेळी त्याला कळतं की हायमेन अगोदरपासून फाटलेले आहे, जे कुमारिका आहेत त्याच्यासाठी हे उत्तर नाही, हे समजून घ्यावे, तो आतून तुटतो. तडक उठून यावं आणि बाहेर झोपलेल्यांना सर्वांना उठवून आत काय घडलं हे सांगावं इतकं धैर्य त्याच्यात नसतं. आता ती त्याची बायको झालेली असते. तो गावाला कधीही सांगणार नाही की माझी बायको अशी निघाली. गावाला त्याचं काय, हेच गाववाले साठलोट करून पोरगी गळ्यात मारून गेलेले असतात. अन आता सारा गाव बायकोच्या मिठीत मशगूल असतील. बायकोला सुद्धा विचारायचं धाडस करणार नाही. तिला राग येईल, मला तसली समजतोस का असा प्रतिप्रश्न करेल. ज्यांना उत्तर द्यायच नसतात ते प्रतिप्रश्न करतात. मन तो मनातल्या मनात कुढत राहील. लहान सहान गोष्टीवरून राग काढत राहील. रात्री अपरात्री तुमचा मोबाईल चेक करेल, गुगलवर हायमेन बद्दल सर्च करेल. पळताना, लांब उडी मारताना, बाईक चालवताना हायमेन फाटू शकते. हे वाचून जे त्याला अगोदरच माहीत आहे स्वतःला जबरदस्तीने समजावून घेईल. मग जरा हायस वाटायला लागतं. मोबाईल बाजूला ठेवून चेहऱ्यावर स्वतःवर विजय मिळवल्याचा स्मितहास्य करत डोळे झाकतो ना झाकतो तोच पुन्हा प्रश्नाचे मोहोळ उठतं. खरंच सायकल चालवताना हायमेन फाटत असेल का? हिला सायकल, स्कूटी चालवता येत असेल काय? हिनं कधी सर्कशीत काम केलं असेल का? जे डोळ्यांनी पाहतो, समाजात ऐकतो ते खरं की गुगलवरचं खरं मानायचं? असं असेल तर गावाकडच्या सर्वच मुलींची हायमेन फाटलेली असायला हवीत, नाही का?
गावाकडच्या मुली 10 10 15 15 किलोमीटर सायकलवरून शाळेला जातात. त्याच्याकडे धड लेडीज सायकल पण नसते. मोठमोठ्या झाडावर झरझर चढतात, गुरे राखतात, गुरे लोकांच्या शेतात शिरली की पळून पळून आणावी लागतात. एवढं करून सुद्धा यांच्या हायमेनला धक्का नाही. गुगलवर कळलं होतं की ऑपरेशन करून पुन्हा व्हर्जिनिटी प्राप्त करता येते. गावाकडच्या मुली या तंत्राचा वापर करत असतील का? कोणतेही कारण पटत नाही. असं का हेही माहीत नाही. हायमेन पाहिजेच आहे असंही नाही. पण जसं निरोगी नातं असतं तसं आमचं नातं नाही. एकमेकांबद्दल आंतरिक ओढ नाही. समाजापुढे पती पत्नीच रोल निभावतो बस. हे अमूल्य मानवी जीवन या दुखण्याचे सल घेऊन एका नको असलेल्या ट्रॅकवरून चालवायला लागणार आयुष्यभरासाठी.